भुसावळ शहराचे लोकप्रिय आमदार, ज्यांची नुकतीच आता कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झालेली आहे, ते आमच्या सर्वांचे लाडके संजय भाऊ सावकारे हे उद्या उद्या रविवार दिनांक बावीस भुसावळ शहरामध्ये त्यांचं आगमन होत आहे आणि या आगमनाचा एक शा शानदार सोहळा आम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेला आहे. भुसावळ शहरामध्ये माननीय मंत्री महोदय हे दीड वाजता शहरात एंट्री करतील. ते बसस्टँडवर तिथं जे नियोजित कार्य आहे त्या काँक्रिटीकरणाचं, त्याच्या संदर्भामध्ये ते निर्णय घेतील. त्यानंतर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, सरदार वल्लभभाई पटेल आणि महात्मा गांधीजी या सर्व विभूतींना ते पुष्पहार अर्पण करून मग दोन वाजता गांधी पुतळ्यापासनं रॅलीला सुरुवात होणार आहे. या रॅलीसाठी आम्ही सर्व भुसावळकर जनतेला आवाहन केलेलं आहे की आपण ह्या महारॅलीमध्ये यावं आणि या ऐतिहासिक क्षणाचे साथीदार व्हावे. कारण भुसावळच्या इतिहासामध्ये सर्वात प्रथम कॅबिनेट मंत्रिपद आणणारे हे संजयभाऊ सावकारेच आहेत. तसं तर त्यांनी या भुसावळ विधानसभा मतदारसंघात विक्रमांचा कळस केलेला आहे. चौथ्यांदा निवडून येऊन आतापर्यंत कोणी चौथ्यांदा निवडून आलं नाही, ते चौथ्यांदा निवडून आले. यापूर्वी राज्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे, पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे आणि आता थेट कॅबिनेट मंत्रीपर्यंत त्यांची निवड होऊन या भुसावळ शहराच्या सन्मानाचा एक आणखी तुरा खोचला गेलेला आहे. हे सगळं श्रेय खरं म्हटलं म्हणजे भुसावळ विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे आहे, कारण त्यांनी त्यांचं अमूल्य मतदान करून आमदार संजय भाऊ सावकारे यांना निवडून दिलं आणि त्यामुळेच त्यांना ही संधी चालून आलेली आहे. आमदार संजय भाऊ सावकारे हे एक चांगलं उमदं नेतृत्व आहे. त्यांच्या चरित्रावर कुठल्या प्रकारचा डाग नसल्याने पक्षाने त्याची दखल घेतली. पक्षाचं इमानी इतबारे काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा कार्यकर्त्यासोबत न्याय होतो हे भारतीय जनता पक्षाने पुन्हा दाखवून दिलेलं आहे. तर मी भुसावळमधील आणि भुसावळ विधानसभा मतदारसंघातील महायुती असतील, संजय भाऊ सावकारेवर प्रेम करणाऱ्या नागरिकांना आग्रहाची नम्र विनंती करेल की आपण दुपारी दोन वाजता आपला वेळात वेळ काढून गांधी पुतळ्याजवळ यायचं आहे. तिथून आपल्याला एक शांततेत ही रॅली काढून त्यांच्या संपर्क कार्यालयापाशी ती समाप्त करायची आहे. तर पुन्हा विनंती करतो की आपण या ऐतिहासिक सोहळ्यास नक्की या.